I learn English. I learn English. So do you. So do you. We will hear and speak it. We will hear and speak it. Read and write it too. Read and write it too.
We learn English for class four. आम्ही इंग्रजी शिकतो इयत्ता चौथीसाठी. निर्मिती Centre for Learning Resources, Pune. प्रस्तुती शिक्षण विभाग, जिल्हा परिषद अहमदनगर. Lesson twenty two. Radio ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो, आम्ही इंग्रजी शिकतो या कार्यक्रमाचं एक खास वैशिष्ट्य आहे. या कार्यक्रमात तुम्ही फक्त ऐकायचंच नाहीये, तर कार्यक्रम ऐकता ऐकता सुनीता मावशी जसं सांगेल त्याप्रमाणे बोलायचंय सुद्धा.
आज आपला सरावाचा दिवस. आधी शिकलेले काही इंग्रजी शब्द आणि वाक्य तुम्हाला या भागात पुन्हा ऐकायला मिळतील. आम्ही अगदी हळू बोलू तेव्हा लक्ष देऊन ऐका हं. टीचर, ही वाक्य वहीत लिहून घ्याल ना, म्हणजे पुढच्या भागात सराव करणं सोपं जाईल.
Shut your eyes. Open your eyes. Stand up. Sit down.
This pencil is big. This pencil is small.
My school bag is wet. My book is not wet.
Radio ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो, आता तुमची पाळी. शाळेत किंवा घरी जिथे असाल तिथे माझ्या सूचनांप्रमाणे बोलायचं हं. लाजायचं नाही बरं का. असं बोलून बोलूनच तुमचं इंग्रजी सुधारणार आहे. आज मी काही आदेश देईन तसं तुम्ही करायचंय. याआधी तुम्ही shut the door, open the door हे शिकलात. मग शट your eyes म्हणजे काय असेल? आईज म्हणजे डोळे. शट your eyes तसं करा सर्वजण. Shut your eyes.
सर्वांनी डोळे बंद केले का? गुड. आता डोळे उघडा हे कसं म्हणाल इंग्रजीत? सगळे मिळून इंग्रजीत म्हणा, डोळे उघडा. Open your eyes असं म्हणालात. मग उघडले का डोळे? गुड. आता मी काय करायला सांगणार आहे हे तुम्हाला सर्वांना नक्की कळेल. नीट ऐका आणि मी सांगीन तसं करा. Stand up. उभे राहिलात? गुड. आता सिट डाऊन. खाली बसलात? शाब्बास. पुन्हा एकदा सर्वजण करा. Stand up. Sit down. Good. आता दुसऱ्या प्रकारचा सराव करूया. तुम्ही ही वाक्य नीट ऐका. My school bag is wet. My school bag is not wet. ऐकलत? वेट म्हणजे ओलं, not weight म्हणजे ओलं नाही. आपण नॉट हा शब्द वापरून विरुद्ध अर्थाचं वाक्य करू शकतो. तुम्हीही असं करा. मी एकेका मुलाला एक एक वाक्य देईन, त्यांनी त्या वाक्यात नॉट हा शब्द घालून त्याचा अर्थ बदलायचा. घंटा वाजली की टीचर एका मुलीला किंवा मुलाला उभं करतील. तयार? हे वाक्य ऐक. तनू लहान आहे. Tanu is small. तू म्हण इंग्रजीत. तनू लहान नाही असं इंग्रजीत म्हणायचंय. Tanu is not small. म्हणालीस बरोबर? गुड. आता दुसरं कोणतरी. एक मूल तयार? हे वाक्य ऐक. शरद दादा is big. Sharad दादा मोठा आहे. मग शरद दादा मोठा नाही हे कसं म्हणशील? शरद दादा is not big.
दुसरं मूल तयार? शर्ट ओला आहे हे वाक्य मी इंग्रजीत म्हणीन. तू ह्या वाक्यात नॉट घालून विरोधी अर्थाचं वाक्य कर. शर्ट ओला नाही असं इंग्रजीत म्हण. ओके? वाक्य आहे the shirt is wet. The shirt is not wet. Good. पाठ झाल्यावर तुम्ही सराव करालच, पण आता आधी एक गोष्ट ऐका.
हॅलो दोस्तांनो, मी गमत्या. आता तुम्ही काही गंमत ऐकणार आहात. यातलं मराठी तुम्हाला कळेलच, पण इंग्रजी ऐकून समजतंय का ते बघा. अहो, असंच ऐकून ऐकून आपण शिकत असतो नाही का? आणि हो, हा जो संपूर्ण कार्यक्रम तुम्ही ऐकताय ना, त्यात अधूनमधून मी अशाच गमती घेऊन येत जाईन.
Ajay, I am really surprised. खरंच, नुसता हात लावून तुला वस्तू कशा ओळखता येतात?
It is quite easy.
कसं शक्य आहे?
अगं, मला डोळे नसताना जमतं, तुला काय अवघड आहे?
Will you teach me?
बरं, डोळे बंद कर. Take this and tell me what it is.
Oh, this is a cup.
Can you tell me याच्यात चहा आहे का?
No.
I will give you some. Open your eyes and drink this tea. मी बनवलाय.
Ajay, एका जागेवर बसून ठीक आहे, पण चालणं, डबे शोधणं, पाणी गरम की गार आहे हे बघणं किती अवघड आहे.
Veena, if you really want to know, when you go home, try to find things with your eyes shut.
Okay, I really want to know how you manage. I will go now.
उद्या मला सांग, डोळे बंद करून घरात वावरताना कसं वाटलं? Okay, bye bye.
Bye. हां, घरी तर आले. आता डोळ्याला रुमाल बांधून अजयसारखं वावरता येतं का ते पाहूया.
वीणाताई, तू हे काय करतेस? डोळ्याला रुमाल बांधून तू काय चाचपडतेस?
विवेक, अजयसारखे डोळे नाही आहेत असं समजून घरात कसं वावरता येईल ते मी बघतीये. Now let me wash my hands. The tap is to the left.
Go ahead.
What sound is this? Is it our tap leaking? नळातून पाणी गळतंय का?
Yes, I think so.
Vivek, see, because I have my eyes shut, I can hear tiny sounds like a tap dripping.
ता ता ताई
Oh, what is this? This must be a bucket.
ताई, I was just saying, go slow, there is a bucket. पण मी सांगायच्या आधीच तू बादलीवर आदळलीस.
Okay, okay. Where is the soap?
Here it is, to your right.
This is not soap. This is a toothbrush. This toothbrush is so small. This is our little sister's toothbrush.
ताई, that is my toothbrush.
Okay, okay. I know it. I was just fooling. Vivek, now let's go to the kitchen.
हे आलं आपलं स्वयंपाकघर.
I will drink some water.
ताई, गुड. तू पाडापाडी न करता ग्लास घेतलास. हं
तशी आहेच मी हुशार.
ताई, the water is overflowing, close the tap.
Oh, the glass is full. Okay, okay. Now let's eat something. आता काहीतरी खाऊया.
चिवडा खाऊया, चल.
Yes, but I will take the plates and spoons. Here they are.
ताई, मी चिवड्याचा डबा काढू?
No, no, I will do that.
ताई, तू पडलीस ना तर आई ओरडेल. हा.
No, you keep quiet. I will do it.
Oh, it's a big mess.
काय झालं काय झालं?
साखरेचा आणि चिवड्याचा डबा पडला आणि दोन्ही एकत्र झाले.
बाप रे, आता आई ओरडेल. Wait, wait, I will get down.
ताई, ताई, I was just going to say first open your eyes. डोळ्यावरचा तो रुमाल काढ.
So so sorry.
आता काय उपयोग?
Vivek, please help me. We will clear up everything before Aai comes. हा पसारा बघून ती रागवेल ना.
ताई, don't worry, we will tell her. Ajay सारखं ज्यांना दिसत नाही त्यांना घरात काम करताना कसं वाटत असेल हे तू आज बघत होतीस. खरंच how difficult it is. सांगूया आईला. चल.
दिसत नसताना सुद्धा अजय किती व्यवस्थित सगळी कामं करतो, नाही?
आता पुढची पंधरा मिनिटं टीचर इतर मुलांचा सराव घेतील. आधी इंग्रजीत आदेश देणे, त्याप्रमाणे कृती करणे आणि मग नॉट शब्द वापरून वेगवेगळी विरोधी अर्थाची वाक्य तयार करणे याचा सराव करा. आपण भेटूया आता पुढच्या पाठाच्या वेळी. नक्की ऐका बरं का.
I learn English. I learn English. So do you.
शिक्षक बंधू भगिनींनो, या कार्यक्रमाविषयीचे तुमचे अभिप्राय, सूचना, तुमच्या वर्गाचा अनुभव किंवा इंग्रजी विषय शिकवण्याबद्दलच्या तुमच्या शंका आम्हाला नक्की कळवा.
So We will hear and speak it. We will hear and speak it.
यासाठी दर बुधवारी दुपारी अडीच ते साडेतीन या वेळात आम्हाला नक्की फोन करा. आमचा फोन नंबर लिहून घ्या, नऊ आठ दोन दोन सात एक आठ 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 चार. नंबर पुन्हा एकदा ऐका, नऊ आठ दोन दोन सात एक आठ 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 चार. तुमच्या प्रतिक्रिया आणि तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं दर महिन्याच्या शेवटच्या शुक्रवारी प्रसारित होणाऱ्या कार्यक्रमात.